मोड घेताना सर्वात शेवटी कोपरा पहिला आतमध्ये घ्यायचा आणि त्यानंतर हे बघा बघा मंडळी, आपल्या एवढ्या सगळ्या करंज्या बनवून झालेल्या आहेत, खाली पण आहेत आणखीन. चला आपण आता फ्राय करण्याची तयारी करायची आहे मंडळी. हे बघा मंडळी, चार ते पाच मिनिट द्यावं लागेल आपल्याला याला मळण्यासाठी, तरच असा सॉफ्ट असा डो आपला बनला जाईल. आतमध्ये जरा पण असे लम्स नाही राहायला पाहिजे. सॉफ्ट डो बनवायचा आहे आणि ते पण जास्त पातळ नाही, कडक, जसं पुरीला मळतो ना तसं. नमस्कार मंडळी, मी स्नेहल तुमचे आपल्या किचनमध्ये मनापासून स्वागत करते. diwali फराळाचा आता दुसरा पदार्थ आपल्याला बनवायचा आहे. चला मग पटकन साहित्य बघून घ्या. हा एक किलो रवा आहे, अर्धा किलो पिठी साखर आहे, पाव किलो सुख खोबरं आहे, जायफळ, वेलची, सुंठ, ही बदाम, काजू, पिस्ते बारीक बारीक कापलेले, हे मीठ आहे, हे तूप आहे. तर मग सुरुवात करायची आहे पटकन. आपण वन बाय वन भाजून घ्यायचं आहे साहित्य. सर्वात आधी आपण खोबरं भाजून घेऊया. चला मग सुरुवात करूया मंडळी. चला मंडळी, गॅस चालू केलेला आहे. यावर भली मोठी कढई आपण ठेवलेली आहे गरम करायला. कढई थोडीफार गरम झालेली आहे मंडळी. सर्वात आधी आपण खोबरं भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं आपण भाजून घ्यायचं आहे. याला वेळ जास्त लागत नाही म्हणून आपण सुरुवात खोबऱ्यापासून करूया. कारण काय होतं मंडळी, जर जास्त कढई गरम झाली तर खोबरं आपलं करपू शकेल. त्यासाठी आपण सर्वात आधी खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर लाल नाही करायचं, जास्त कुरकुरीत करायचं आहे. तूप टाकण्याची आवश्यकता नाही. सुख खोबरं आपण असंच सुख भाजून घ्यायचं आहे. तर यापेक्षा तुम्ही ते बारीक खोबरं असतं ना, ते पण भाजून घेतलं तरी चालेल, ते पण टाकलं तरी चालेल. चला मंडळी, खोबरं आपलं छान कुरकुरीत भाजून झालेलं आहे. कलर जास्त चेंज नाही करायचा आपल्याला, काढून घेऊया, टोपलीमध्ये काढून घेऊया. चला मंडळी, हे दोनशे ग्रॅम तूप आहे. थोडं थोडं करून आपण रवा भाजताना टाकायचा आहे. तूप थोडंफार गरम झालं की आपण हे बदाम, काजू, पिस्ते बारीक बारीक कापलेले टाकायचे आहे. आपण आपल्याला कलर नाही चेंज करायचा आहे, फक्त कुरकुरीत करून घ्यायचा आहे. मंडळी आपण हे काढून घ्यायचं आहे. खोबऱ्यावर नको काढूया, कारण खोबरं आपलं सॉफ्ट होईल हे हा पदार्थ टाकल्याच्या नंतर, कारण यामध्ये तूप आहे ना ऑलरेडी. त्यासाठी आपण हे दुसऱ्या भांड्यामध्ये काढायचं आहे मंडळी. तो सर्व काढून घेतलेला आहे. यामध्ये आणखी थोडस तूप टाकूया आपण आणि रवा आपण ह्या गरम गरम तुपामध्ये छान भाजून घेऊया. बदाम काजू काढल्याच्या नंतर गरम तुपामध्ये हा रवा आपण टाकलेला आहे. छान खरपूस कलर चेंज न होता भाजून घ्यायचा आहे. हा एक किलो रवा आहे मंडळी.
यासाठी आपण भली मोठी कढाई घेतलेली आहे. साधारण सात ते आठ मिनिट लागतील मंडळी आपल्याला हे भाजण्यासाठी. ह्याला थोडी धैर्य किंवा पेशन्सची आवश्यकता आहे. हा पदार्थ बनवताना व्यवस्थित नीट बनवला, खायला पण स्वादिष्ट लागेल. एक सारखं फिरवत राहायचंय मंडळी. जरा जरी आपला डोळा चुकला किंवा टाइम चुकला खाली लागू शकतं, हे पण लक्षात ठेवायचं. थोडं भाजत आला की आपण हे राहिलेलं तूप टाकायचं आहे मंडळी. तर या पदार्थासाठी आपण दोनशे ग्रॅम तुपाचा वापर केलेला आहे. तुपामुळे काय होतं, हा पदार्थ थोडा मॉइश राहतो आणि भाजताना खाली चिकटत नाही, मेन म्हणजे करपत नाही. सुका रवा जर आपण भाजला तर लगेच खाली लागू शकतो. यामुळे काय होतं, खाली लागत नाही आणि छान भाजला जातो एक सारखा चारी बाजूने. एक किलो रव्यासाठी आपण दोनशे ग्रॅम तुपाचा वापर केलेला आहे मंडळी. चला मंडळी, रवा छान आपला भाजला गेला आहे आणि ते पण कलर चेंज न होता साधारण आठ ते नऊ मिनिट झाले असेल मंडळी. पूर्ण घरभर सुगंध दरवळला आहे मंडळी. हीच तर साईन आहे की आपला रवा छानपैकी भाजलेला आहे. समजा तरीही तुम्हाला नाही कळालं तर काय करायचं मंडळी, थोडासा रवा घ्यायचा आणि दाताखाली टाकायचा. कुडकुडीत लागला तर समजायचं की आपला रवा छान भाजलेला आहे. पिठाचा गोळा न बनता जर रवा दाताखाली छान कुडकुडीत लागला तर असं समजा की बाबा आपला रवा छान भाजलेला आहे. आणि नंतर आपण गॅस बंद करायचा आहे. चला मंडळी, गॅस बंद करून आपण हे कोमट होण्याची वाट बघूया. यामध्ये आपण अशी जर साखर टाकली तर काय होईल की साखर कडक होऊ शकते. यामध्ये आपल्याला हे मॉइस्ट असंच ठेवायचं आहे. यामुळे काय करूया, थोडस कोमट होऊ देऊया. तोपर्यंत आपण ते खोबरं आहे ना थोडं कूस करून घेऊया. हे जाड खोबरं वापरलेलं आहे मंडळी, आपण हाताने छान असं बारीक करून घ्यायचं आहे. जर कढईमध्ये जर ठेवायचं असेल मंडळी तर सारखं फिरवत राहावं लागणार आहे कोमट होईपर्यंत, कारण कढई आपली जास्त जाड आहे. किंवा मग आपण दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून कोमट करू शकता. चला मंडळी, रवा आपला छान कोमट झालेला आहे. यामध्ये आता आपण बाकीचे साहित्य ऍड करूया. हे आहे आपलं सुकं खोबरं, आपण यामध्येच रवा काढून घेऊया. चला मंडळी, सुकं खोबरं यामध्ये आपण टाकलेलं आहे. ओके, इथपर्यंत समजलं. आता यामध्ये टाकूया आपण ही अर्धा किलो साखर आहे मंडळी. ही अर्धा किलो साखर आहे मंडळी, एवढी आपल्याला टाकावीच लागेल कारण आपला रवा एक किलो आहे. आता टाकूया आपण हे आपलं फ्राय केलेले सुकामेवा. ही वेलची पावडर आहे मंडळी, म्हणजे वेलची पावडर साखर टाकून वाटलेली आहे. ही पूर्ण एक चम्मच आपल्याला टाकायची आहे. यामुळे सुगंध छान येईल, टेस्ट छान येईल. ही आहे जायफळ पावडर, फ्रेश जायफळ पावडर आहे, घरी आपण किसणीवर किसून घेतलेली आहे. ही एक चम्मच टाकायची आहे. ही सुंठ पावडर आहे, ही पण फ्रेश सुंठ पावडर आपण घरी किसणीवरती किसून घेतलेली आहे. ही पण आपण एक चम्मच एवढी टाकायची आहे. आणि चव बॅलन्स करण्यासाठी, कारण गोड पदार्थाला कुठल्याही मीठ टाकल्याशिवाय चव नाही, थोडंसं मीठ टाकायचं आहे मंडळी. आता हे आपण सर्व पदार्थ छान दोन्ही हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत.
हे एक दुसऱ्यामध्ये मिक्स झाले पाहिजे हे पदार्थ. साखर कशी आहे ती चेक करण्यासाठी थोडासा आपण हे सारण खाऊन बघायचं. साखर जर बरोबर लागली तर it's okay, नसेल तर थोडीशी साखर तुम्ही ऍड करा. तुम्ही किती गोड खाणार आहे त्याप्रमाणे. आमच्यासाठी एवढी साखर इनफ आहे, कारण कसं आहे karanji थोडीफार गोडच छान लागते. आता हे काय करायचं मंडळी, हवा बंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. हे सारण आता आपण भरपूर दिवस जाऊ शकता आपल्याला. जर मनुके तुम्हाला आवडत असतील, मनुके किंवा खजूर हे पण तुम्ही टाकू शकता यामध्ये. चला मंडळी, karanjiचं सारण आपलं तयार आहे. आता पुढची स्टेप आहे. चला मंडळी, आपण काय करू, यामध्ये एक वाटी मनुके टाकूया. तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा नाही टाकलं तरी चालेल. बघा मंडळी, आपण जर गरम गरम साखर यामध्ये टाकली असती तर हा आपलं सारण पूर्ण कडक झालं असतं. एकदम सॉफ्ट असं सारण आपलं राहिलेलं आहे. बारा तास उलटून गेलेले आहेत यासाठी बनवून, पूर्ण रात्र पूर्ण दिवस गेलेला आहे, तरी पण आपलं सारण जसं आहे तसंच आहे, एकदम सॉफ्ट. चला आता आपण पुढचं प्रोसेस करायचं आहे. हे आता आपण एका डब्यामध्ये भरून ठेवूया. चला मंडळी, आता आपण पुढचं प्रोसेस करायचं आहे. हा आहे दोन वाटी मैदा, तर आपल्याला जेवढं बनवायचं तेवढंच आपण घेऊया. यामध्ये टाकायचं आहे मीठ टाकायचं आहे. लागलीच मी पाठीमागे एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण दोन ते छोटे दोन चम्मच तेल टाकूया. आपल्याला मोहन यामध्ये टाकायचं आहे. कधीही karanjiमध्ये तेलाचंच मोहन टाकावं, पण कडकडीत गरम असावं. चला मंडळी, तेल बघा अगदी दोन चम्मच आहे छोटेसे, यामध्ये टाकायचं आहे. गरम गरम हात न टाकता सर्वात आधी आपण चम्मचने एकसारखं करायचं आहे. त्यानंतर आपण असं थोडं थोडं घेऊन पूर्ण मोहन पिठाला लागलं पाहिजे. छान असं चोळून चोळून लावायचं मंडळी. आपण ह्या करंज्या फक्त रव्यामध्ये पण करू शकतो किंवा मग रवा आणि मैदा दोन्ही अर्धा अर्ध घेऊन पण करू शकतो. एवढंच की रवा चांगला भिजला पाहिजे. कधी कधी काय होतं, रवा भिजत नाही, मग आपण जेव्हा आपण कुठलाही पदार्थ असा तळू रव्याचा तर तो रवा असा वरती दिसतो, याची पण काळजी घ्यायची आपण. बघा मंडळी, छान मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, आपण काय करायचं मंडळी, यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. एकदम नाही टाकायचं मंडळी, थोडं थोडं टाकायचं, कारण आपण घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. हे गेल्या वेळेस आपण दूध टाकून karanji बनवली होती.
karanji कोणाकोणाला आवडते मंडळी कमेंट करून सांगा. हे बघा मंडळी, चार ते पाच मिनिट द्यावं लागेल आपल्याला याला मळण्यासाठी, तरच असा सॉफ्ट डो आपला बनला जाईल. आतमध्ये जरा पण असे लम्स नाही राहायला पाहिजे. सॉफ्ट डो बनवायचा आहे आणि ते पण जास्त पातळ नाही, कडक, जसं पुरीला मळतो ना तसं. चला मंडळी, आपलं छान हे पीठ मळून झालेलं आहे. ते एका बॉलमध्ये ठेवून देऊया. पंधरा वीस मिनिटासाठी याला रेस्टला ठेवूया. यामुळे काय होईल की भिजलं जाईल. अशा बॉलमध्ये ठेवायचं आहे. फक्त एवढं पाणी उरलंय मंडळी एवढ्या पिठामध्ये. वरती एक असा कपडा ठेवायचा, यामुळे काय होईल पीठ आपलं वरून सुकणार नाही. थोडंसं पाणी टाकूया. चला मंडळी, वीस मिनिटांनी भेटूया. चला मंडळी, चांगला अर्धा तास होऊन गेलेला आहे. आपण आता पुढचं प्रोसेस करूया. हे बघा, आपलं पीठ जसंच्या तसं सॉफ्ट राहिलेलं आहे. आता काय करायचं मंडळी, आपण त्यावेळेस आपण सिंपल सिंपल करंज्या करू. ह्यावेळेस आपण सिंपल करंज्या करू मंडळी. गेल्या वेळेस आपण पुढ्यातल्या करंज्या केल्या होत्या. एकाच आकाराच्या आपण पेढे बनवून घेऊया. हे बघा मंडळी, एकाच आकाराचे आपण छान पेढे बनवून घेतलेले आहेत. लाटून यामध्ये सारण भरूया. एकाच साईडने लाटायचं मंडळी याला. असं नाही जमलं तर तुम्ही थोडासा मैदा खाली लावू शकता. शक्य होईल तेवढं त्याचं आवरण आहे ना पातळ लाटण्याचा प्रयत्न करायचा. यामुळे काय होतं, आपण काय करूया, मोड देण्याचा प्रयत्न करूया. कारण मला तर बाबा मोडाच्या करंज्या फार आवडतात. दिसायला छान दिसतात, सुंदर सुबक. टेस्ट मध्ये काय नाही फरक पडत. एक सूप घ्यायचं, त्याच्यावरती एक असा छान नवा कपडा किंवा जर व्यवस्थित कपडा असेल तर ते सर्व आपण ठेवून दे. आपलं एकदम सॉफ्ट सॉफ्ट सारण. एकदा तुम्ही असं सारण बनवा, पूर्ण छान पॅक करूनच नंतर आपण मोड करायची आहे. गेल्या वेळेस पण आपण मोडीच्या करंज्या दाखवल्या त्या मंडळी. तेलामध्ये टाकतो ना, व्यवस्थित नाही पॅक केली. हा एक आपला ऍडव्हान्टेज आहे यामध्ये. सुंदर सुबक आपली karanji. आपल्याकडे हे पण आहे मंडळी, आपण यामध्ये बघूया.
It's okay, not bad. माझी आई सर्वात आधी करंजीला सुरुवात करते, त्यानंतर बाकीचे पदार्थ बनवते. मस्त सुंदर सुबक आपल्या करंज्या झालेल्या आहेत. कळलं ना तुम्हाला मी कसं केलं आहे ते? हे बघा, शेवटी आतमध्ये फोल्ड करा. चला मंडळी, आपण आता सर्व केल्यानंतर भेटूया. बघा मंडळी, आपल्या एवढ्या सगळ्या करंज्या बनवून झालेल्या आहेत, खाली पण आहेत आणखीन. चला आपण आता फ्राय करण्याची तयारी करायची आहे मंडळी. कढई थोडीशी गरम झाली की यामध्ये आपण तेल टाकायचं आहे. तेल आपण आता छान कडकडीत गरम होऊ देऊया. चला मंडळी, तेल आपलं छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता गॅस मीडियम करायचा आहे आणि हे आपल्या करंज्या एक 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 मोड वरती करायचे मंडळी. ही मोड वरती करून मीडियम गॅसवरती चार पाच चार पाच टाकून फ्राय करून घेऊया. जेवढं तेलाची कॅपॅसिटी आहे तेवढं. हे आपण जास्त डार्क ब्राऊन नाही करायचं मंडळी, बस एवढंच फ्राय करायचं आहे आपल्याला. आता आपण आता काढून घ्यायचं आहे. काढून आपण चाळणवर टाकायचं आहे. फ्राय करण्यासाठी वेळ नाही लागत मंडळी, हा वेळ लागतो ते बनवण्यासाठीच. चला मंडळी, आपल्या सर्व करंज्या बनवून झालेल्या आहेत. गॅस आता बंद करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण असंच नेक्स्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं हेल्दी राहा मंडळी.